आई आपल्या मुलाला झोपू घालण्याकरता समजाविते आणि गीत गाते की बाळा, तू रडू नको, तू शांत झोपी जा. या गीतातून आई बाळाला गीत म्हणून झोपू घालायचा प्रयत्न करते, म्हणून गीत सादर करतो. गीत गाऊनी समजाविते, अरे गीत गाऊनी समजाविते, बसलाय माझा गळा, बाळा तुला रे कसा लागे ना डोळा, बाळा तुला रे कसा लागे ना डोळा, बाळा तुला रे कसा लागे ना डोळा. तुझ्या बरोबरीच बाळ आनंदानं खेळत, गौतम बुद्धाच्या चरणावरती आनंदानं लोळत. सर्व बाळ तुझ्या बरोबरीचे खेळतात, आनंदानं राहतात, झोपी जातात आणि तू इतका का हट्टी? म्हणून ती आई म्हणते, तुझ्या बरोबरीच बाळ आनंदानं खेळत, गौतम बुद्धाच्या चरणावरती आनंदानं लोळत. पडलेल्या या रेशमी दोऱ्यांचा, पडलेला या रेशमी दोऱ्यांचा कसा उकलू मी पिळा, बाळा तुला रे कसा लागे ना डोळा, बाळा तुला रे कसा लागे ना डोळा, बाळा तुला रे कसा लागे ना डोळा. तुझ्या कपड्यावर जय भीम हे काढण्याची मजला हाऊस, तुझ्या कपड्यावर जय भीम हे काढण्याची मजला हाऊस. तुझ्यासाठी माझ्या पित्याने केला होता नवस, तुझ्यासाठी माझ्या पित्याने केला होता नवस. वर्षासाठी बाळा तुझ्या मी अर, वर्षासाठी बाळा तुझ्या मी अरे झेंडा उभारी ते निळा, बाळा तुला रे कसा लागेला डोळा, बाळा तुला रे कसा लागेला डोळा, बाळा तुला रे कसा लागेला डोळा. म्हणून मी माझ्या अंगणामध्ये सडा सारवण करते आणि तुला झोपवण्यासाठी गीत अंगही गाते. अंगणी माझ्या साडा सारवण बोर्डे बंधू येईल, अंगणी माझ्या साडा सारवण बोर्डे बंधू येईल, तुला झोपविण्यासाठी गीत अंगणी गाईल, तुला झोपविण्यासाठी गीत अंगणी गाईल. ए नाव तुझे भीमराव ठेविण्या, नाव तुझे भीमराव ठेविना, अरे महिला करते गोळा. बाळा तुला रे कसा लागेना डोळा, बाळा तुला रे कसा लागेना डोळा, बाळा तुला रे कसा लागेना डोळा. गीत गाऊन समजाविते, गीत गाऊन समजाविते, बसलाय माझा गळा. बाळा तुला रे कसा लागेना डोळा, बाळा तुला रे कसा लागेना डोळा, बाळा तुला रे कसा लागेना डोळा.